अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या दोघांना वीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली आहे. तर मुलीचे अपहरण केल्याच्या कलमानुसार तिच्या मैत्रिणीसह अन्य एकाला दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली. अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए एस वाघमारे यांनी हा आदेश दिला आहे. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील मारुती वाडेकर यांनी काम पाहिलंय. रिजवान अन्सारी आणि दशरथ चव्हाणय्या या दोघांना वीस वर्ष शिक्षा झाली. रिजवानला तेरा हजार पाचशे रुपये आणि दशरथला दहा हजार रुपये दंड सुनावण्यात आला आहे. मैत्रीण उज्ज्वला आतकरे आणि साजिद अन्सारी दोघांना दहा वर्ष सक्त मजुरी आहे. उज्ज्वलला सात हजार पाचशे आणि साजिदला तीन हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. दंडापैकी पीडितेला वीस हजार रुपये देण्यात यावेत, असंही आदेशात म्हटले. जनता वसाहत येथे राहणारे या प्रकरणातील सोळा वर्षीय पीडितेची उज्ज्वला मैत्रीण आहे. पीडित रस्त्याने चालली असताना हातातून मोबाईल पडला. त्यावरून वाहन गेल्याने तो खराब झाला. घरचे रागावतील म्हणून ती मैत्रीण उज्ज्वलाकडे गेली. मोबाईल उद्या दुरुस्त करून देतो असे म्हणत पीडितेला तिच्या घरी राहण्यास भाग पाडले. उज्ज्वलाने मित्रासोबत संभोग केला. जबरदस्तीने दुसऱ्या मित्र असलेल्या दशरथ सोबत पीडितेला संभोग करायला भाग पाडले. त्यानंतर मोबाईल दुरुस्तीसाठी तळेगावला जावे लागले असे सांगितले. पीडितेने घाबरून त्यास नकार दिला. मात्र घडलेली घटना घरी सांगेन असे धमकावून रिक्षा बोलावली. त्यामध्ये रिजवान आणि साजिद होते. ते रिक्षामधून भुगाव येथील एका लॉजवर घेऊन गेले. तिथे रिजवानने तिच्यावर बलात्कार केला. तिने विरोध करण्याचा प्रयत्न केला असता रिजवानने मारहाण केली, तर साजिद आणि उज्ज्वलाने धमकाविल्याचे फिर्यादीत म्हटलंय. घटनेनंतर पीडितेला सिंहगड रस्ता येथील राजाराम पूल येथे सोडून सर्वजण निघून गेले. त्यानंतर पीडितेने दत्तवाडी पोलिसांमध्ये फिर्याद दिली. त्यावर तपास करून न्यायालयाने शिक्षा सुनावली आहे.